फाजील धाडसाने घात केला, नाग पाहताच पोलीस जवळ गेला आणि केलं असं काही की जीवच गेला. सोशल मीडियावर जगभरातील वेगवेगळ्या घटनांचे व्हिडिओ क्षणार्धात व्हायरल होताना दिसत आहेत. सध्या असाच एक हृदयद्रावक व्हिडिओ व्हायरल होतो आहे. मध्य प्रदेशमधील इंदोर येथील पोलीस कर्मचाऱ्याचा नाग पकडतानाचा खतरनाक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये त्याने जे कृत्य केलंय त्याला जीव गमवावा लागलाय. हा व्हिडिओ पाहून अनेक जण हादरलेले आहेत. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये पोलीस कॉन्स्टेबल कोणत्याही सुरक्षिततेशिवाय एक खतरनाक नागाला हाताने पकडताना दिसतो आहे. ती व्यक्ती सापाला गोल गोल गुंडाळण्याचा प्रयत्न करतोय, तेवढ्यात नाग मागे वळून त्या व्यक्तीला चावतो. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की तिथे उपस्थित असणारे लोक कॉन्स्टेबलला सांगतायत की सापाने त्याला चावलंय, पण तो म्हणत राहतो की काही झालेलं नाही, काही झालेलं नाही. त्या व्यक्तीने लोकांना हेही सांगितलंय की हा एक काळा नाग आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करण्यात आलाय. यामध्ये सांगितलं गेलं आहे की कॉन्स्टेबल संतोष चौधरी यांचा मृत्यू नाग चावल्यामुळे झालेला आहे. हा भयानक अपघात साप पकडण्याच्या आणि त्याच्यासोबत फोटो काढण्याच्या प्रयत्नामध्ये घडलेला आहे. या सर्पदंशानंतर तात्काळ कॉन्स्टेबलला रुग्णालयात नेण्यात आलेला आहे, जिथे उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालेला आहे. ही घटना त्या प्रत्येक व्यक्तीसाठी एक धडा आहे जो साप पकडण्याचं काम करतात किंवा त्यांची आवड ठेवतात. या व्हिडिओवर नेटिझन्सच्या तीव्र प्रतिक्रिया येत आहेत. अनेकांनी कॉन्स्टेबलला श्रद्धांजली वाहिलेली आहे, तर काहींनी त्यांच्या अति आत्मविश्वास आणि निष्काळजीपणावर टीका केलेली आहे.
कौन सा है ये? कोबरा है ना? हाँ.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.